दिग्या, मी काय म्हणतो या, आता बॅट बॉल घेऊया, चार पाच पोरं गोळा करूया आणि फोर सिक्स वडत बसूया की. काय म्हणतो या?
मग बोर्ड आहे की. अरे थांब थांब थांब, कसला तर आवाज येतो या.
अरे कसलं काय? अरे किशोर मारायला आवाज येतो या.
अरे पलीकडच्या बोळात आवाज येतो या.
चल होय होय, चल चल चल. तुझ्या आईला कोण आहे? कोण किशाला मारतो रे? चल आई.
ए पोरांनो, त्याला असाच याचा असाच याचा की तिची हाड सगळी किळकिळी झाली पाहिजे. परत माझ्या पोरीकडे वाकड्या नजर नाही बघितलं पाहिजे. हा ना, जा म्हणा चांगला.
ए हाना, लय मस्ती आहे त्याला, फोडून काढा. हात पाय मोडलं तरी चालतील, मेलं तरी चालेल, मी परत जेलमध्ये जातो.
अरे हो काय ते?
अरे चल चल.
ए थांब.
हो काय थांब, आमच्या किशाला कशाला मारताय?
ए निघा इथनं.
हो काय नाही का म्हणताय, आमच्या दोस्ताला काय नाही लागलं. चल रे बाप्या.
चल दिग्या, उठ उठ.
ए हल.
दिग्या, बापूला सांगितलं पाहिजे. चल चल बापा.
ए हल.
बापू, ए बापू, अहो या की, किती उशीर झालाय? किती उशीर बापू झालाय? मला दुसऱ्या कामावर जायचं आहे अजून.
अहो निघालोच होतो, तेवढ्यात तुम्ही हाक मारताय.
बसा बसा लवकर.
काय रे पोरांनो, काय झालं?
हो बापू, तिकडं सरपंच आणि त्याचं पोरग मिळून आहे ना आपल्या किशाला मारायला लागली ती.
का बरं?
हो बापू, चार पाच जण आहे ती मिळून मारायला लागली ती, आणि मला बी मारलं.
मी येतो जरा, मला आता गेलं पाहिजे तिकडे, मी जातो. चला चला
चला चला, खोरं ठेवा इकडे, चला.
सरपंच, अ सरपंच, सरपंच हात काय राहत?
बापू तुम्ही का हो, काय झालं?
अगं पोरी, सरपंच आहेत का घरात?
नाही, आप्पा तर मगाशीच बाहेर गेलेत.
आणि तुझा दादा?
तो पण नाही, तो पण बाहेर गेलाय.
आता कुठं हुडकू काय कळणं झालं मला.
काय झालंय बापू, एवढं का घाबरलाय?
अगं पोरी, घाबरायसारखंच झालंय. तुला काय सांगायचं?
काय झालंय बापू सांगा.
अगं सरपंच आणि तुझ्या त्या दाद्याने आणखीन दोन चार पोरं गोळा केले ती आणि माझ्या किसूला मारतात.
असं मला पप्यानं दिग्यानं सांगितलं.
काय किसूला मारतात? पण ते असं का करतील? आणि दादा तर आत्ताच जेलमधनं बाहेर आलाय, त्याला काय परत जेलमध्ये जायचंय वय?
अगं का मारते मला तरी काय माहिती, मला ते पोराने सांगितलं म्हणून मी आलोय. बरं मला एक सांग, मायातल्या घरात असतील का कधी?
काय माहिती नाही हो.
अगं लय वानवान केलं पण कुठं सापडून झाले. जाऊ का मी?
बरं, पण बापू मी पण येते तुमच्यावर.
अगं पोरी, तू कशाला ह्या फांद्यात पडती? माझं मी बघतो की. आणि काय चुकलं असलं पोराचं तर त्यांच्या हातापाया पडून माफी मागतो. पण तू माझ्या किसूला माफी दे, पण माझ्या पोराला मारू नका म्हणून. तू नको येऊस, मी जातो.
बरं, पण काय होतंय ते मला कळवा हं.
बरं बरं कळवतो.
राधा, कुठं निघालेस ग?
निघाला कुठं तर? तू कशाला इथं आल्यास?
काय चाललंय तुझं?
काय चाललंय म्हणजे?
काल तर बोललीस की किसू आणि माझ्यामध्ये सगळं नीट झालंय आणि आज त्याला मारायला तुझ्या भावाला पाठवलेस होय?
अच्छा, समजलं तर तुला हे सगळं. कसं समजलं ग तुला?
कसं समजलं म्हणजे? आम्ही पण याच गावात राहतो आणि या गावात काय चाललंय ना ते सगळं समजतं मला.
बर, आणि तू कशाला एवढं तापून बोलतेस ग? तुझा आणि आमचा काय संबंध नाही.
काय संबंध आहे म्हणजे? तुला काय मिळतं ग किसूसोबत असं वागून? किसूला तिकडं लोक मारतायत आणि तू बस इकडं.
घरात बसले नव्हते, मी निघालेलेच होते.
निघाली होती म्हणजे? जर किसूला काय झालं ना तर बघ तू.
जा जा, निघ तू इथून. अगं निघ म्हणते ना, निघ.
आपा बास का कार्ट मराल बिरल.
अरे मरू दे की, तू कशाला काळजी करतोय तिची? त्याच्या तोंडातनं जो आवाज येतो ती पाक बंद झाला पाहिजे.
ए, तिचा हात पाय तोडा. अरे मी तर म्हणतो तिला मारून टाका, निस्तार आहे की आम्ही.
आता बघाच तुम्ही, एका गुचीच्या तोंडच पडतो.
हा.
सरपंच, सरपंच, अहो हे काय करतोय ना?
माझ्या पोराला का मारते सरपंच? काय चुकलं माझ्या पोराचं?
काय चुकलं? अरे तुझ्या पोराला नऊ मन चरबी आहे, ती विताळीच पाहिजे.
सरपंच अहो काय चुकलं माझ्या पोराचं सांगा की.
अरे तुझी काय रे लायकी आहे? तुझ्या पोरानं माझ्या पोरीवर डोळा डोळायचं म्हणजे?
नाही नाही सरपंच, अहो तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल. माझं पोरगं तसं नाही, ते महाराज थांबव.
ए जा मारा त्याला, मारा अजून मारा.
सरपंच अहो सरपंच ऐका माझं, दया करावायच. अहो लेकरू एकुलतं एक आहे माझं, आणि बिना आईचं लहानाचं मोठं केलंय. सरपंच दया करा, तुमच्या पाया पडतो सरपंच.
अरे तिची हाडं नुसती खिळखिळी झाली पाहिजे ती, इतका मारायचं आहे त्याला.
नको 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 नको.
ए म्हाताऱ्या, तुझं पोरगा काय लायकी जागी नाही आम्हाला माहित आहे. काय करतोय माझ्या बहिणीवर डोळा ठेवतोय त्यो. अरे त्याचा हात पाय असं तोडतो बघ आता, त्याचा काय हाल करतो की नाही नुसता बघायचा आता.
अहो दादासाहेब एवढी बार माफ करा, तुमच्या पायाला तर पाया पडतो मी. हे बघा माफी करा, पोर ते मारायचं बंद करा तेवढं, थांबवा ते माणसाच नी. सरपंच दया करा जरा तरी, तुमच्या पाया पडतो सरपंच.
अरे पाया पडून आता काय होणार नाही, त्या पोराचा जीव जास्त मारणार आहे.
नाही नाही असं करू नका सरपंच, तुमच्या पाया पडतो, पाहिजे तर नको तसं करू.
हे बघ, एकाच गोष्टीने मार थांबवतो. आत्ताच्या आता ही गाव सोडून जायचं काय?
अहो सरपंच असं काय बी काय म्हणताय
तू बाकी बोलू नकोस, तू गाव सोडणार आहे का तेवढं सांग.
सरपंच, गाव माझी रोजी रोटी सरपंच.
तू गाव सोडणार आहे का नाही?
सरपंच एवढी बार माफी द्या मला, ते पोराला थांबवाय सांगा.
ए हाला अजून मारा त्याला, अजून मारा.
सरपंच सरपंच ऐका माझं
तू गाव सोडणार आहेस का नाही?
सरपंच, माफ करा मला, थांबवाय सांगा की त्याला.
ए तुला आप्पा काय सांगितलं ते लक्षात यायला की नाही? तू गाव सोडतोस की नाही सांग.
ओके भेट.
अरे पोरांनो भरलं का सगळं सामान?
होय होय, झालंय झालंय.
सर येऊ का?
अहो बापू, का गडबड केली हो? बोललो असतो मी सरपंचाला, काहीतरी मार्ग निघाला असता का नाही सांगा बरं.
अहो सर, सरपंचानं लय विनंत्या केल्या, पर हातापाया पडलो, पण सरपंच काय ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. त्यांनी तर मला कालच जायला सांगितलं होतं, पण पोराच्या औषध पाण्यासाठी मला थांबायला लागलं.
अहो बापू, ही काही सोपं आहे का? ह्या गावातनं सगळा आपला बोऱ्या बिस्तारा उचलायचा आणि त्या दुसऱ्या गावात जाऊन बसताना बसवायचं.
सर बाकी कुठल्याही गोष्टीपेक्षा माझ्या पोराचा जीव मला प्यारा.
आणि आमचं किती गेलं तर हातावलं पोट. कुठं पण काम करायचे आणि खायचे. हे तर केलं काय आणि दुसरीकडे केलं काय, एकच.
काय बापू तुम्हाला सांगून आता उपयोग नाही बघा.
काय सांगू नका. आणि बघा सर, जाता जाता एक विनंती करतो, पोराचं वर्ष वाया जाऊन देऊ नका.
काय? अहो बापू, शाळेचं काहीतरी केलं असतं हो. आता तोंडावर परीक्षा आल्या, परीक्षेचं कसं ॲडजस्ट करू सांगा बरं.
ते मला काय माहीत नाही, तुम्हाला काय करायचे ते करा, पण पोराचं एवढं वर्ष वाया जाऊन देऊ नका.
अहो मला पण वाटतं की बापू, अहो तुमचं पोरगं हुशार आहे, शाळेत चांगलं होतं, पण हे काय नाद लागला आणि या कुठल्या नादानं काय भलतंच झालं बघतो काय तर.
आणि बघा सर, तुमचं पैसे आहेत माझ्याकडं, ते मी गेलो थोडं थोडं करून देऊन टाकतो.
अहो पैशाच काय बोल नका, अहो कवा येतील तेव्हा तुम्ही द्या हळूहळू. हा आता फक्त एक काम करा बापू, तुमची बी काळजी घ्या आणि पोराची काळजी घ्या. आणि काय लागलं तर मला फोन करा, किसूकडं माझा नंबर आहे.
बरं, येऊ का?
चालतंय या.
राधा, राधा, अगं राधा,
अगं भूमी, तू काय झालं एवढ्या पळत का आल्यास?
अगं किसू आणि बापू गाव सोडून चाललेत.
काय गाव सोडून? आणि तुला कोणी सांगितलंय?
अगं मी आत्ताच बघितलं, सगळं सामान ओमनीत भरले आणि ते चाललेत.
खरं सांगते तू हे?
होय.
चल.
भूमी, ती राधा आहे ना ग?
होय.
ती अशी का पळतीये?
अगं किसू आणि बापू गाव सोडून गेलेत
काय
म्हणूनच ते त्यांच्या मागं पळायला लागले.
तू खरं सांगते हे?
अरे पप्प्या, राधा अशी कुठे गडबडीत चालली रे?
अरे किशा गाव सोडून चाललाय हे तुला कळालं का काय?
मला बी तसंच वाटतंय.
दिग्या, इलेक्ट्रिक सोडून चालायचं नाही, आपण बी जाऊया. चल चल.
चल चल पप्प्या.
राधा.
किसू, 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 किसू.
राधा, किसूने चिठ्ठी दिल्या.
राधा, मी गाव सोडून चाललोय. वाईट वाटून घेऊ नकोस. माझ्या गरिबीनं माझा बळी घेतलाय, पण मी हारणार नाही. एक दिवस खूप पैसा कमवणार, खूप मोठा माणूस होणार आणि याच गावात परत येणार. ते फक्त तुझ्यासाठी, आपल्या प्रेमासाठी. तू फक्त माझी वाट बघ. तुझाच किसू.